सोलापूर विद्यापीठाच्या कुलगुरूंना विद्यार्थ्यांनी ठेवलं कोंडून. विद्यापीठ निवडणुकीत प्रक्रियेच्या मर्जीतील व्यक्तींची निवड केली जात असल्याचा आरोप केला आहे. सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू एन एन मालदार यांना विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी दालनात कोंडून ठेवलं. विद्यापीठ निवडणूक प्रक्रियेत तज्ज्ञ व्यक्तींची नेमणूक न करता अनुभव नसलेल्या व्यक्तींची नेमणूक केल्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने सुरुवातीला आंदोलन केलं. मात्र कोणतीच दाद देत नसल्याने संतप्त विद्यार्थ्यांनी कुलगुरूंच्या दालनाचा ताबा घेतला. विद्यार्थी विद्यापीठाच्या निवडणुका तोंडावर आल्यात. त्या निवडणुकांची जबाबदारी कुलसचिव पदाच्या व्यक्तीने देणे अपेक्षित असते. मात्र कुलगुरूंनी जाणीवपूर्वक आपल्या मर्जीतील एका विभागाचे विभाग प्रमुख पी प्रभाकर यांनी प्रभारी कुलसचिव पदाचा पदभार दिला आहे. त्यामुळे कोणताही अनुभव नसलेले हे प्रभारी कुलसचिव या निवडणुकीस न्याय देतील का, असा सवाल अभाविपच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे आज विद्यार्थ्यांनी कुलगुरूंच्या कार्यालयालाच ताब्यात घेतलं.
दंडेलशाही केली नाही.
आतमध्ये आमच्या अधिकाऱ्यांच्या
सर, अधिकाऱ्यांनी मला मारलं, मला मारलं.
अधिकाऱ्यांना हो, थांबा.
ए बसे वर चल, आमच्या देखील सगळं
हे बघा, ही ही तर मुजोरी ना. अहो, पत्रकाराला असे बोलताय, पत्रकाराला असे बोलताय तर काय राहिलं?
मीडिया मीडिया हा पत्रकार आहे.
पत्रकाराला यायची गरज काय इथं?
आणि परमिशन घेऊन आलं पाहिजे ना.
पत्रकारांना यायची तुम्ही संविधानच वाचलेलं दिसत नाहीये <laughs> काय हे.
आम्ही वाचत नाही कधी पण.
सर, मी तुमचा या ठिकाणी निषेध नोंदवतो की तुम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या विद्यापीठाचे पात्र नाही तुम्ही.
हा, नोंदवून घ्या. चला, नोंदवून घ्या. तुमच्या मनात जे आहे ते बोलू शकता.